नमस्कार, मी देशमुख संदीप दिनकर, कोरडवाहू शाखेत मॅनेजर या पदावर आहे. व्यंकटेशला सुरुवातीला मी दोन सात वर्षापासून काम करीत आहे. तर व्यंकटेशनी मला क्लर्क या पदावर काम काम करत असताना परत तसंच मला वेळोवेळी माही बढती करून तर मॅनेजर या पदावर पोहोचले. तर व्यंकटेशनी आम्हाला म्हणजे एम्प्लॉय बेनिफिट तसेच पा आईवडिलांना पालक यात्रा तसे आपले आमच्या स कर्मचाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी होम लोन कमी दरात कमी दरात तसे हेल्थ इन्शुरन्स व पूर्ण कुटुंबाचा इन्शुरन्स काढलेला असतो. संस्थेमध्ये काम करून शाखा पदावर का असून तर मी पूर्ण समाधानी आहे. तसे यापुढे मी समाधान समाधान राहील. धन्यवाद.